अ, मी doctor प्रवीण माने, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा. आज आपल्या इथे अ, जागतिक उच्च रक्तदाब दिन यानिमित्त एक अ, श- माहितीपर नाटक सादर करणार आहे. अ, या नाटकासाठी या नाटकाची संकल्पना doctor सुलोचना जानकर मॅडम, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा यांची आहे. अ, या नाटकामध्ये आपले सर्व अधिकारी व कर्मचारी हे भाग घेणार आहेत. या नाटकाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
काय ग?
होय, कसली भांडणं करताय सगळी मध्ये सासू सून?
तुला तसलंच पाहिजे असतंय बघ. नुसतं ती मोबाईल मध्ये डोकं घालून बघत बसती.
कसं भांडणं करायला लागलं?
हा, जरा वाटी करू लाग मला.
हम्म. जाऊ दे, बघ मोबाईल बघ.
प्रवीण, ए प्रवीण, उठ की, दहा वाजले तर किती उशीर झालाय.
भांडण.
उठायचं नाही का? कामाला जायचं नाही का तुला? प्रवीण, ए प्रवीण, उठ की, किती उशीर झालाय? काय होतंय? हा, काय व्हायला लागलं तुला? आओ आत्या, आओ वैशाली, अगं वैशाली, लवकर लवकर, काय व्हायला लागलंय ह्याला बघ.
काय व्हायला लागले?
छाती दुखायला लागलंय म्हण, छाती दुखायलंय,
काय होतंय रे प्रवीण? ए, नाटक करताय ना उगा.
काय झालं ग?
घाम पण यायला लागलाय, घाम पण आलाय बघा.
काय झालं?
बघा बघा, अहो लवकर
आजी इकडे ये ग जरा.
अगो बाई, काय झालं ग?
घाम पण आलाय बघा याला आणि छातीत पण दुखायला लागले ह्याच्या.
उठून बसतो का जरा? उठून बसतो का?
अहो सावकाश सावकाश, अहो सावकाश, हो
अगं त्याला घाम यायला लागले, जरा वारा तर घाल.
मी रिक्षाला फोन करू का?
अहो सावकाश. आपली आ- आ, ती आशा आहेत ना आपल्या शेजारी, त्यांना जरा बोलवा की.
काय रे, छाती
आशाला बोलवू का?
हा,
दुखतंय का रे सोन्या? छाती दुखतंय तुझ्या?
ए कुठं दुखायलंय?
पाणी देऊ दे का तुला?
जास्त दुखायलंय का?
पाणी देऊ दे.
जास्त त्रास व्हायलाय का तुला? अरे अरे थांब, अहो, बोलवा की लवकर.
छातीला चोळ जरा तिच्या.
आशा ताई, जरा का आमच्या प्रवीणला लय त्रास व्हायला लागलाय.
वारं घाल, वारं जरा.
काय झालंय ग?
आ, छातीत दुखायला लागले, बघा की काय व्हायला लागले
काय काय
काय बाई,
त्याला.
कोणाला?
लेकराला असं काय झालं कुणास ठाऊक.
काय झालंय? काय रे प्रवीण?
रिक्षाला फोन करू का मी?
नको नको, एक
रिक्षाला करा की फोन.
एक
एकशे आठला कॉल टाक.
कर कर, रिक्षाला फोन कर लवकर जा.
एकशे आठ येत नाही लवकर.
येते येते लवकर.
अगं जाऊ दे की, रिक्षानं जाते, एकशे आठ येत नाही ती गाडी.
नको, एकशे आठ आहे आपली, आपण घेऊन जाऊ ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा इथं घेऊन जाऊया.
जा पटदिशी घेऊन.
अहो लय त्रास व्हायलाय, करा
येते पटकन,
हॅलो,
लवकर फोन.
जाऊया जाऊया.
एकशे आठ.
हा.
हो, आमचं पेशंट आहे हो, छातीत दुखायला लागलाय.
छाती चोळ तिच्यातली. काय झालं?
प्रवीण, प्रवीण नाव आहे पेशंटचं.
थोडस वाटत.
हा, सरकारी दवाखान्यात घेऊन जायचंय.
सोन्याला काय झालं ग बाई?
सरकारी दवाखान्यात घेऊन जायचंय. हो, हा हा, किती वेळ लागेल? पाच मिनिटं. बर, पाच मिनिटात येते मग गाडी.
अहो कधी येते
किती
अगं लवकर
गाडी?
वेळा सांगितलं याला, व्यसन करू नको, ऐकला नाही, काय नाही.
नाही येते.
लवकर येते.
प्यायचं, गुटखा खायचं. थांब, गाडी येते.
त्याला आता काय बोलू नको.
आली का गाडी? बघा लवकर.
त्याला न्या ग लवकर.
गाडी आली बघ.
गाडी आली, गाडी
अहो
गाडी आली, गाडी
आली.
गाडी आली का बघा लवकर.
आली.
आम्ही
धरते तिकडनं.
गाडी आली, गाडी बघा, आली गाडी बघा.
न्या न्या लवकर लवकर न्या.
चला. ए ये खाली ये, खाली ये.
या, धरा दादा जरा.
सावकाश सावकाश उतर खाली, सावकाश सावकाश उतर खाली, सावकाश सावकाश.
दमन दमन जरा.
ए घे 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 लवकर, घे लवकर.
हळू. नाही व्हीलचेअर.
नीट आहे.
हं. घ्या लवकर.
बस, हळू बस. अहो घ्या लवकर, हो घ्या लवकर, अहो लय त्रास व्हायला लागलाय अहो.
सिस्टर, हो सिस्टर,
हा हा हा
अहो हो.
डॉक्टरांना बोलवा.
बोलवते पेशंट.
बोलवा
doctor, doctor, पेशंट आले आपल्याकडे. चला झोपवा झोपवा पेशंटला.
घ्या त्यांना बेडवर घ्या.
डॉक्टरांना बोलवा की लवकर.
हा
झोपा बेडवर झोपा.
चला झोपवा
काय होतंय त्रास त्याला?
सरळ झोपा.
अहो लय त्रास व्हायला, छाती दुखायला लागलाय, घाम पण यायला लागलाय.
बर, कधीपासून दुखतंय छाती?
काळजी करू नका.
ठीक आहे. सिस्टर बीपी बघा.
सर बघावं लवकर.
हा हात असं जरा सरळ करा.
या या. doctor साहेब बघा हो, कसं व्हायचं माझ्या सोन्याचं.
ठीक आहे, ठीक आहे, बघतो बघतो, काही काळजी करू नका, बघतोय दोन मिनिट.
त्रास लय व्हायला लागलाय हो, छातीत लय दुखायला लागलंय.
थांबा थांबा, तपासू द्या सर, बघते, काळजी करू नका.
घाबरू नको प्रवीण. प्रवीण घाबरू नको.
प्रवीण, ए प्रवीण,
सकाळपासून त्रास आहे का?
होय सर, छातीत दुखायला लागलाय, घाम यायला लागलाय.
घाबरू नको.
काय व्यसन वगैरे आहे का?
हा व्यसन आहे ते खायचं, गुटखा खायचं,
बरं, काय काय व्यसन आहे?
दारू पितोय सर, गुटखा खातोय,
दारू प्यायचं.
मागे मला वाटतं याला एकदा आणलं होतं का?
हा आणलं होतं, पण त्यानं गोळ्या खाल्ल्या नाहीत व्यवस्थित आणि जेवण पण व्यवस्थित केलं नाही.
बरं, म्हणजे त्यावेळी सुद्धा बीपी वगैरे थोडं वाढलं
मद्यपानी केलं नाही.
हा वाढला होता थोडासा बीपी.
होतं का? बरं, मग त्यावेळी काय पालन केलं नाही त्याचं, गोळी घेतली नाही, औषध घेतली नाही.
केलं नाही, गोळ्या घेतल्या नाही, ते औषधं घेतली नाही ते.
बरं, बीपी बघा सिस्टर किती आहे.
हा.
ठीक आहे, शांत हो, हा दोन मिनिट, काय होत नाही.
तुम्ही थांबा, आजीबाईंना बसवा बाहेर बघतो आम्ही.
Sir B P two hundred by one ten आहे.
बसा, घाबरू नका.
बीपी दोनशे आणि शंभर आहे. ठीक आहे, छातीची पट्टी काढा. काय घाबरू नको, एकदा छातीची पट्टी काढू आपण, होते सगळं. हा ई सी जी ई सी जी घ्या, ई सी जी घ्या, ई सी जी घ्या.
दोन दोन तीन.
बोल.
हम्म.
हो,
तेजस
सर काय घाबरायसारखं आहे का मी बहीण आहे.
तुम्ही कोण आहे त्यांचे? आणि तुम्ही?
आई.
आजी
बरं, तुम्ही काय आजी आहेत का? बरं, ठीक आहे. काय नाही, त्यांचं काय बीपी शूट झाले, जास्त वाढलेलं आहे, दोनशे आणि आता शंभर झाले आणि छातीच्या पट्टीमध्ये सुद्धा दोष आहे, म्हणजे हृदयामध्ये थोडा दोष आलेला आहे.
हां
आपण इथं त्यांना आपण जी गोळी जिभेखाली देतो बीपी कमी होण्यासाठी, लगेच द्या आता सिस्टर आणून.
हो सर, देते.
स्टेबल करू पेशंट आणि आपल्याला पुढच्या संदर्भासाठी solapur सिव्हिलला शिफ्ट करावं लागेल पेशंट, आणि तिथं व्यवस्थित ट्रीटमेंट होईल. मी तिथं
अहो doctor साहेब,
सर solapur ला
संदर्भ दिला,
तिथंच बघा की हो,
नको, इथंच बघा तुमच्या
इथं शंभर टक्के
तिथंच काय होत असेल तर बघा
दवाखान्यात.
पूर्णपणे इथं आपण औषध उपचार करणार आहोत.
हो. आमचं कोण नाही हो तिथं.
निश्चित निश्चित इथं जेवढं होईल तेवढं करू, पण ही जी हृदयाची आपली सोनोग्राफी असते टू डी
हा
ए, आ कर जरा, जरा जरा आ कर, आ कर जरा,
ती अँजिओग्राफी असते, ती आपल्या solapur सिव्हिललाच करावं लागणार आहे.
जिभेखाली गोळी पिळायचे.
व्यवस्थित ठीक आहे, जिभे द्या, आकर
आकर आकर.
आ कर, आ कर जरा, आ कर.
लावून करा, काय अडचण नाही. हा, आणि एवढ्यात बीपी थोडंसं व्यवस्थित कमी येईल, थोडं हृदयामध्ये जोरात दोष आलेला आहे, शंभर टक्के होणार.
होईल ना बरं सगळं?
मी इथली चिठ्ठी पुढची देतो आणि ते सगळे doctor व्यवस्थित आपल्या ग्रामीणामध्ये इथे आणले, तुम्ही आणल्यामध्ये बऱ्यापैकी झालेले आहे. हा, आपण यांना पुढे पाठवूया.
चिठ्ठी चिठ्ठी द्या.
एकशे आठला फोन लावू, त्यांना घेऊन जाऊ. रेफरची चिठ्ठी देऊन टाका, फोन करा तो.
एकशे आठला फोन कर, एकशे आठला, एकशे आठला फोन कर.
करायचं.
त्याचं नाव काय? प्रवीण ना?
हा प्रवीण.
प्रवीण.
सुरेखा, कसं व्हायचं ग बाई, कसं व्हायचं?
होते होते आजी, काय काळजी करू नका, होते.
काय घाबरू नका.
ही चिठ्ठी घ्या, ही आता ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर देऊ, सिव्हिलला दाखवायची.
हा, आमचं पेशंट छाती दुखायला लागलंय, सिव्हिलला न्यायचंय. हा, प्रवीण प्रवीण किती वेळ लागेल हो?
थांबा इथं पाच मिनिटं. ठीक होते कमी. हां, काय नाही, कमी होतं. मी गोळी दिलेली आहे, काय होत नाही, काय काळजी करू नको.
छातीत दुखायला लागलंय.
हां हां
बर बर, या लवकर लवकर या, दहा मिनिटात येतो आम्ही.
हम्म.
हा, चल.
ठीक, हो, शंभर टक्के कमी.
सर, होईल ना सोय सगळी तिथं?
चिठ्ठी दिलेली आहे, दाखवा.
शिफ्टिंगची सगळी तयारी घ्या शिफ्टिंगची.
हां मॅडम, शिफ्टिंगची तयारी करून टाका. हां, पेशंटला शिफ्ट करून टाका.
स्ट्रेचर वगैरे घ्या, शिफ्ट करा पेशंट.
इथे गाडी आलेली आहे.
सही
उठ, सावकाश
सावकाश सावकाश सावकाश सावकाश
सावकाश सावकाश.
व्हीलचेअर घ्या सिस्टर, बसवा त्यांना.
हां, सावकाश उतरून बसते याच्यावर.
गाडी आली.
या.
सावकाश शिफ्ट करा, काय अडचण नाही.
सावकाश सावकाश.
मावशी, ती चिठ्ठी व्यवस्थित काढून ठेवा.
हम्म.
तिथं गेल्यावर डॉक्टरांना दाखवा ती चिठ्ठी.
काय नाही, व्यवस्थित होईल इथं. काय काय एकदम काही काळजी करू नका, व्यवस्थित होईल. इथं आजवर गोळी औषध उपचार केलेले चांगले बरं का.
सिस्टर, नातेवाईकांची एक सही घ्या राहिली.
हा, घेते मॅडम.
सही घ्या.
या लवकर काढते.
चल आजी ये.
हम्म.
एक मिनिट जरा सही करायचं आहे इथं. सही करा.
कट करा आता, कट करा.
रेश्मा,
काय आई?
अगं गरम गरम वरण भात केलाय, खाती काय?
नको आई, मी वडा मागवलाय, वडापाव खाते.
आता काय मागवती तसलं? अगं वरण भात भाकरी केली आहे, मेथीची भाजी जरा छान लागतंय गरम गरम.
नको आई मला, मला ते नाही आवडत.
हा, खा काय आवडतंय असलं? अंगी लागत नाही तसलं काय वडापाव बिडापाव खाती उग. हा, जरा वरण भात तूप देते टाकून खा.
नको.
कोण आलं ग बाई?
आई, कोण आलंय बघ.
कोण आलं?
मी पिझ्झा ऑर्डर केला होता, आला का बघ.
काय ऑर्डर करते की बसून उगं पिझ्झा न बिझ्झा.
Reshma madam pizza order केला. दिदी अंडा.
काय ग असलं बसून मागवती पिझ्झा पिझ्झा? काय असलं सबर डबर खात बसती सबर?
आई, छान आहे, खाती तू?
नको मला असला.
टेस्ट करूया, दोघी खाऊया.
हे काय अंगी लागतंय का? नको. मी गरम भाकरी केली आहे, मेथीची भाजी केली आहे, खा.
खाऊया खाऊया. नाही, मला नको नको, मी पिझ्झा खाणार आहे.
असलं खाऊ नको.
नको.
काय बसून उगत असलं बसवून ऑर्डर करत बसती उगं. चांगलं घरचं अन्न खायचं गरम गरम ताजं ताजं. पिझ्झा खान पिझ्झा खान.
आई ग,
हा, काय झालं ग?
मला कसं तरी व्हायला लागले,
काय व्हायलंय ग रेश्मा? काय व्हायलंय? हा, कशाला ग?
चक्कर यायला लागली.
बाई, असलं सबर डबर करून.
बॉसचा फोन यायला लागले, थांब तुला करते.
अगं ती राहू दे, सोड, थांब. नको नको ती थांब. हे चोवीस तास काम करून लक्ष नाही तब्येतीकड, झोप नाही, खाणं पिणं सबर डबर असलं. चल दवाखान्यात जाऊया आपण. चल थांब, मी गाडी काढते, धरून बस. हा, ये. काढ.
ओ सिस्टर, पेशंट आहे हो, जरा घ्या.
हा हा, या या.
चक्कर यायला लागली, कसं व्हायला लागले तिला. डॉक्टरांना बोलवा की लवकर.
हा, झोपवा.
काय झालंय पेशंटला?
या की
बघू द्या पेशंटला.
मॅडम, तिला चक्कर यायला लागली, कसं तर व्हायला लागले हो तिला.
काय नाव तुझं?
रेश्मा, रेश्मा, घाबरू नको ग.
काय व्हायला लागलंय? कधीपासून?
दोन दिवस झाले त्रास व्हायला पित्ताचा. आता आज सकाळी चक्कर आली होती.
बरं, काय काम करते?
आय टीमध्ये ऑनलाईनचं काम चालू असतं मॅडम, चोवीस तास काम चालू असतं.
बरं बरं.
हां.
सिस्टर, एक बीपी बघा, तोपर्यंत मी हिस्ट्री घेते तुमची.
हो मॅडम, झोप नाही, काय नाही.
कधीपासून? आता सकाळपासूनच व्हायला लागलं?
दोन दिवसापासून आले, आता जास्त झालंय.
बरं बरं, बघूया.
झोपलं नाही काय, खाणं पिणं नाही मॅडम. सारखं ती बाहेरचं चबरडबर खात बसती बघा. घरचं जेवण नाही, काय नाही.
या. आजकालच्या पिढीचा हाच प्रॉब्लेम आहे हो, बाहेरचंच खातात, घरातलं खात नाही त्यांना. मग हे असं होतं काय.
किती सांगितलं, ऐकत नाही. तर घरातलं अन्न असते ताजं, खावं करावं.
बघूया.
कंटिन्यू त्या मोबाईलमध्ये असते बघ, ते लॅपटॉप, ते काम आणि तेच.
बघूया, थांबा.
बसूनच काम आहे.
हां, झोप नाही सर, व्यायाम नाही, काही सुद्धा नाही.
व्यायाम नाही.
Madam, B P one forty ninety आहे.
घाबरायसारखं काय आहे का हो?
आता यायला लागले म्हणून सांगतो.
हा.
काही नाही, घाबरायसारखं काही नाही.
घाबरायसारखं काय नाही. B P one forty ninety आहे, म्हणजे तुम्ही वेळेत तिला आणलंय. हां, फक्त यापुढं काय आहे, तसलं आरबट चबट आई सांगते तसं खायचं सोडायचं. पिझ्झा, बर्गर, घरचं अन्न खायचं, रोज व्यायाम आणि ध्यान सांगून देते तुला काही ते पण करायचे. मी काही गोळ्या लिहून देते, त्या गोळ्या आता तिला एक पंधरा दिवस द्या आणि परत फॉलोअपला घेऊन या.
हं. हो.
म्हणजे वेळेत तिला तुम्ही आणलाय, काही काळजीचं कारण नाही. मी लिहून देते सिस्टर, प्रिस्क्रिप्शन द्या गोळ्या.
माझ्या भावाला पण आणलं होतं ना एक महिन्यापूर्वी,
अच्छा
होय होय,
आलाय त्यांनी पण आता.
अच्छा, बरं बरं, आलाय का तो?
हा, आलाय आलाय, यायला
बरं बरं,
बोलवा की आपण बोलू.
लागलं. प्रवीण,
त्यांचा बीपी पण काढा, मी त्यांना गोळ्या लिहून देते सिस्टर.
प्रवीण, ये
या
गोळ्या लिहून देते, ते
आजी.
ये प्रवीण.
घ्या जाताना. हां,
काय झालं ग?
ये का बघ कसं व्हायला लागले तिला, लय चक्कर आली.
अगं रेश्मा, काय झालं? चक्कर आलेली.
काय व्हायला लागले रेश्मा?
बरं आहे आता, बरं आहे आता. आपण गोळी लिहून दिलेली आहे, बरं आहे.
काय होते?
थोडंसं बीपी वाढलेलं आहे. मॅडमनी सांगितले त्यांना काय काय खायचं काय नाही वगैरे सगळं झालेलं आहे.
बरं वाटायला का?
हां, काय काळजी करायचं कारण नाही. मला वाटतं प्रवीण मागे एकदा आला होता ना?
होय सर, एक महिन्यापूर्वी आणलं होतं सर त्याला.
बरं बरं, कसं आहे प्रवीण, बरं आहे का तुला आता? बरं, सगळी व्यसनं वगैरे सोडलीस का व्यवस्थित? आता व्यायाम करतो व्यवस्थित, आहार घरचा खातो व्यवस्थित, चांगलं व्यवस्थित.
doctor साहेब, तुम्ही लय चांगलं केलं बघा.
हां, म्हणजे इथं वेळेवर नेल्यामुळं आपण आपल्या ग्रामीण वेळेवर तुम्ही गेला.
होय,
काय काय उपचार केले तिथे?
इथं ऍडमिट करून घेतलं होतं सर चार दिवस.
बर
सलाईन, इंजेक्शन सगळं दिलं, पथ्य पाणी सांगितलंय.
बर, छातीचं काय केलं का तिथं?
छातीची अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी केली सर.
ओके, केले. गोळ्या चालू आहेत ना व्यवस्थित, रेग्युलर घेतात?
हम्म, हो चालेल सर. व्यायाम सांगितलाय.
बरं, सांग, करतोयस तू?
तुम्ही वेळेत पाठवल्यामुळं सर.
बरं, गोळ्या अवस्थेमध्ये तुम्ही गेला त्यावेळेस, बरं झालं.
हो सर, तिथले doctor म्हणले की तुम्ही वेळेत आणल्यामुळे सगळे योग्य वेळी उपचार करायला.
हा, आणि बघा तुम्ही आता भावाला त्रास झाला म्हणून तुमच्या मुलीला झाला, वेळेत जागृती दाखवल्यामुळे आज ती पण बऱ्यापैकी थोडंसं बीपी वाढले, तिचं पण चांगलं नॉर्मल होईल.
हो सर, वेळेत घेऊन आलो. बरं.
फॉलोअपमध्ये आले की रुटीनमध्ये. तुला काय बोलायचंय का? एवढं सगळं झालंय, सांग की, बोल.
बोलायचं. दारूही कोणी पिऊ नका, गुटखाही कोणी खाऊ नका.
हा, म्हणजे तू अनुभवलेस ते सगळं, व्यायाम करणे रेग्युलर
त्रास होतोय जास्त. आणि कोणी कोणी असं एस एम एस कोणी काही करू नका.
आणि वेळेवर दवाखान्यात जाणे, दाखवणे, गोळ्या घेणे, बरोबर.
वेळेवर ट्रीटमेंट घेत जावा दवाखान्याची.
शबाश, असंच कंटिन्यू राहा, होते व्यवस्थित सगळं.
हे घ्या गोळ्या जाताना आणि पंधरा दिवसांनी फॉलोअपला घेऊन या.
त्यांची मॅडमच्या गोळ्या घेऊन या.
हां, ठीक आहे.
धन्यवाद.
चालेल,
चल रेश्मा, हळू.
सावकाश घेऊन जाऊ.
चल प्रवीण, ही गोळ्या घे. गोळ्या घेऊन ये रे.
गोळ्या.
आणि पंधरा दिवसानं दाखवायला या.
मी doctor निखिल जोशी, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा. आज आपण उच्च रक्तदाबाविषयी आपण एक स्किट सादर केलेलं आहे. सगळे ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग आहे. माझ्या उजव्या साईडला आपण बघितला हा ॲबनॉर्मल म्हणजे ज्याला जास्त त्रास झालेला असा पेशंट आहे. आपण पाहिलं त्याला छातीत अचानक जास्त दुखायला लागलं होतं, घाम जास्त येत होता, बीपी जास्त शूट झाला होता. आल्यावर आपण बघितलं या ठिकाणी छातीच्या पट्टी काढली, त्यामध्ये सुद्धा दोष आढळला. ते वेळीच त्या नातेवाईकांनी त्यांच्याकडे आणलं, आपल्या दवाखान्यात आणल्यामुळे त्याला योग्य ते उपचार आपण पुढे पाठवलं आणि तो आता पेशंट नीट होऊन आपल्यासमोर आला. पुढे
नमस्कार, मी doctor Sneha Gangil, as a medical officer मी ग्रामीण रुग्णालय मंगळवेढा येथे कार्यरत आहे. आता सरांनी सांगितलं की सिरियस पेशंटचं तुम्हाला सांगितलं. तर हा माझ्या डावीकडचा जो पेशंट आहे त्याला त्रास झाला झाला त्याच्या आईने, म्हणजे आधी भावाला त्रास झाल्यावर त्याच्या आईने बघितलं होतं मुलीच्या, त्यामुळे तिला कळलं की वेळीच हिला दवाखान्यात नेलं पाहिजे, म्हणून तिला थोडा त्रास झाल्यावरच तिने इमिडिएटली दवाखान्यात घेऊन आले, चेकअप झाले आणि बी पी तिचा कंट्रोलमध्ये होता आणि त्यानुसार आपण तिला गोळ्या औषधं दिली. म्हणजे वेळीच जर तुम्ही जागरूकता दाखवली तर आपण पेशंटचा जीव आणि वाचवू शकतो धोका न टाळता. तर या कंडिशनमध्ये न जाता काय केलं पाहिजे हा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर पथ्य अपथ्य तुम्हाला पाळली पाहिजेत. ते म्हणजे नियमित व्यायाम केला पाहिजे, रोज पंधरा मिनिटे सकाळी वॉकिंग केलं पाहिजे, मद्यपान आणि धूम्रपान टाळा, चरबीयुक्त पदार्थ टाळा, कोलेस्ट्रॉल ज्याच्याने वाढतं असे युक्त पदार्थ टाळले पाहिजेत. तर या तुम्ही जर रोजच्या रोज या सवयी जर तुम्ही <clears throat> पाळल्या तर तुम्ही उच्च रक्तदाबापासून स्वतःला वाचवू शकता. त्यामुळे स्वस्थ खा आणि स्वस्थ राहा. तर आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये इतर देखील बरेच विभाग आहेत जिथे रुग्णांना बऱ्याच सोयीसुविधा उपलब्ध आहेत. त्या विभागांची माहिती जोशी सर तुम्हाला देतील.
मॅडमनी सांगितलं पण आपल्याकडे विभाग कार्यरत आहे, त्यातला पहिला विभाग आयुष विभाग आहे. आयुष विभागामध्ये होमिओपॅथी चिकित्सा पद्धती आणि आयुर्वेदिक चिकित्सा पद्धती वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत दिली जाते, योग्य ते उपचार केले जातात. दुसरा डिपार्टमेंट आहे
आर बी एस के म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम विभाग आहे, ज्यामध्ये झिरो ते अठरा वयोगटातील मुलांची तपासणी केली जाते व त्याप्रमाणे त्यांना उपचार आणि संदर्भ सेवा दिले जातात. पुढचा विभाग आहे
तिसरा विभाग आहे पुढचा आहे तो डोळे. डोळे तपासणीचं आपल्याकडे विभाग वेगळा आहे. त्या ठिकाणी कॅट्रॅक्ट म्हणजे मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आणि टेरेजियम म्हणजे डोळ्यामध्ये मांस वाढलेली शस्त्रक्रिया solapur, सांगोला आणि पुणे येथे उत्तम प्रकारे केली जाते. पुढचा विभाग
तसेच डेंटल विभाग आहे, जिथे दंतरोग चिकित्सा केली जाते, सगळ्या प्रकारच्या दंतरोगावर उपचार दिले जातात.
पुढचा विभाग आहे नवजात शिशु आणि गरोदर मातांना योग्य त्या पद्धतीने इथे उपचार दिले जातात. म्हणजे पहिल्या महिन्यापासून त्याला फर्स्ट ट्रायमेस्टर म्हणतो आणि नवव्या महिन्यापर्यंत योग्य ते तपासणी होते, योग्य ते उपचार केले जातात, योग्य मार्गदर्शन केलं जातं आणि त्या महिलेची त्या त्याची आपल्या इथं डिलिव्हरी केली जाते आणि त्या सीझरची पण सुविधा उपलब्ध आहे. योग्य ते मार्गदर्शन करून व्यवस्थित बाळाला सुद्धा एन I C U म्हणजे लहान मुलाच्या काचेच्या पेटीत ठेवून बा-, लहान मुलाच्या doctor बघून त्याला सुद्धा योग्य ते उपचार केले जातात.
सरांनी सांगितल्याप्रमाणे जसं आपल्याकडे स्त्रीरोग विभाग आहे, तर मुलांना नंतर इम्युनायझेशन देण्यासाठी, त्यालाच आपण लसीकरण म्हणतो, तर लसीकरणाचीही सोय आपल्याकडे आहे, ती दर मंगळवारी होते.
पुढचं
आणि या सर्व विभागांची काळजी घेण्यासाठी आपल्यासाठी आपल्याकडे तज्ज्ञ doctor आणि तज्ज्ञ नर्सिंग स्टाफ आणि इतर देखील स्टाफ आहे. doctor सुलोचना जानकर मॅडम या स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून आपल्या इथे कार्यरत आहेत. doctor सूरज साठे सर हे बालरोग तज्ज्ञ म्हणजेच पिडियाट्रिशियन म्हणून कार्यरत आहेत. पुढे
आता पाहिलं तर आपण ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व जो स्टाफ आहे, जे अधिकारी वर्ग आहे, त्यांनी योग्य त्या पद्धतीने इथं काम कामकाज त्यांचं चालू आहे आणि योग्य त्या सुविधा आहेत. सांगायचाच एक भाग आहे की आपण वेळीच जागरूकता पाळा, पाळा, पाळावी आणि वेळीच आपल्या इथे येऊन, अ, उपचार घ्यावे, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्यावं आणि आपलं स्वतःचं आयु, अ, health जे आहे ते चांगलं ठेवावं. त्यामुळे सर्वां, सर्वांचे आम्ही आभार मानतो.
धन्यवाद.